मान जा रे बेटे गड़ेले वरना तू ठेके, किते का तो डॉन तन्ने आरे गेरे बेटे. हाँ मान जा रे बेटे वरना खड़े रे तू ठेके, किते का तो डॉन तन्ने आरे गेरे बेटे. खेल खेलेगा खिलाड़ी और बाप रहेगा, ठुन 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 बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, टुटुन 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 बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, टा टा टा.
नमस्कार मंडळी, हाय सामाना आलायसा तर भावाला एक सबस्क्राईब करून टाका. तर आज आपण बघणार आहे इंस्टाग्रामवरचा एक असा लेडी डॉन, सॉरी लेंडी डॉन, ज्याचा व्हिडिओ इंस्टाग्राम फीडमध्ये येताच प्रत्येकाची टरकन फाटते. कशी टरकन? अरे काय चाललंय आ, कोण पण व्हायरल व्हायला लागलंय. आता हे लेंडी डॉन बघितलं सा, हे असं असं करून असं करून व्हायरल व्हायला लागली. अरे आम्ही काय वाघ मारलाय का? मला तरी वाटतं ह्या लेंडी डॉननं इंस्टाग्रामला धमकी दिली असणार, माझा व्हिडिओ व्हायरल कर नाहीतर सुट्टी देणार नाही, मर्डर. तर आता यो डॉन आहे की नाही, याला सगळी सोशल मीडिया फॅमिली सगळी भीती, सगळी घाबरती, कारण की यो डॉन जर कोण काय बोललं तर डायरेक्ट गोळी मारतो, डायरेक्ट मर्डर करतो, त्यामुळे सगळीजण याला भीत्यात. पण डॉन माझा विषय कसा आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कपडे चांगले घातलेले नाहीत, कपडे जरा म्हणजे तुमचं अंग प्रदर्शन सगळं दिसतंय पब्लिकला, त्यामुळे जरा कपडे चांगले घाला ना. हा असं टोपी बिपी नाम वगैरे ओढून असं भाई संजय दत्त की
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कसा आहे लेंडी डॉन, नुसता असं केलं की नाही पुढ्यातलं माणूस गार भिवून असे तळमळते माणूस, सगळी घाबरत्यात हो डॉनला या. पण डॉन कसा विषय, डॉनचा टॅटू बघितला तुम्ही? टॅटू इथं टॅटू आहे बघा, बघ झूम करून दाखवतो, इथं टॅ टॅटू आहे. कसा आहे टॅटू? टॅटू काढणाऱ्याच्या तोंडात पाणी गळलं असेल ह्यो टॅटू काढता वेळी. तर डॉनचा या विषय कसा आहे, डॉनला सगळी घाबरत्यात, मी पण घाबरतोय, मला माहिती आहे ह्यो डॉन डायरेक्ट डायरेक्ट गायबच करतोय हो दुनियेतनं माणसाला. पण डॉन तुझ्या या ॲक्शन आहेत का नाही, ही अशी ही अशी, हे ठीक आहे, हे असं काय आहे जीभवर नाकाला, अरे काय नाकातली काय घाण खायला लागला का काय? हा अरे लेंडी डॉन, डोळे थोडे मोठे कर ना, डोळे मोठे कर आणि व्हिडिओ बनव. आ काय गांजा फुकून आलास का काय? आता या डॉनचं कसं झालं माहिती आहे काय, किंमत नाही झटभर आणि मोठे पण सांगतोय रातभर. ही भाईगिरी चुत्यागिरी करून तुला काय मिळतंय? आ जरा चांगलं वाग की, चांगलं शिक्षण घे, आईबाबाचं नाव मोठं कर, चांगलं वाटेल त्यासनी बी चांगलं वाटेल की बाबा माझी पोरगी काहीतरी करते का भाईगिरी डॉनगिरी. अरे काय चाललंय तुझं? आ हे सगळं हे असं असं करतेस की नाही, यामुळे तुला सगळी लोक बिना अंडाच्या डॉन या नावानं ओळखतात, उगच नाही. अगं ताई, एका ड्रेसवर पन्नास पन्नास व्हिडिओ बनवतेस आणि कशाला डॉन, कसला डॉन रे, हा कशाला मोठं पण दाखवतेस ॲटिट्यूड. अरे डोळं बघितलंस का गांजा फुकून आल्यावानी?
को इतना भी तड़पाएगा सोचा ना था मैंने.
हा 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 भांडण झालंय शंभर टक्के तुमच्या दोघांचं. हा म्हणून आज डायरेक्ट दर्द भरे गाणे त्याच्या आईला जाऊ दे झाडून. डॉनची बी भांडणं होत्यात म्हणा. अरे भांडणं झाली द्याची गोळी ठाकून त्याच्या आईला दुसरा पटवायचा. डॉन आहे तुम्ही.
जरी तिनं मला धोका दिला, सजा देऊ नको त्याची तिला, कारण अजून मी रडत बसतोय मी तिच्यासाठी रोज रातीला.
तिनं अरे येड काय आता बोलू तुला. तिनं अरे त्यानं म्हण रे, त्यानं. तुझं लिंग फिमेल आहे, तू पोरगी आहेस. किती जरी डॉन बनायचा प्रयत्न केलास तरी तू एक पोरगीच राहणार. हा तर मित्रांनो, मी आता जातो. तो डॉन काही झाट माझा ऐकणार नाही का तुमचं कोणाचं ऐकणार आहे? याचा व्हिडिओ आपल्याला इथनं पुढं बघायला लागणारच आहेत, विनाकारण का होईना बघायला लागणारच आहे. तर जातो मी, जाता जाता एक सबस्क्राईब करा.